Vasai तालुक्यातील पारोळा गाव हद्दीत वज्रेश्वरी शिरसाड रस्त्यावर गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून सुनील जोगेंद्र यादव, राहणार उत्तर प्रदेश, हल्लेमुक्काम कारगिल नगर, नालासोपारा, वसई व गीतेश गोपाळ गोवारी, राहणार मसरोळी, कंचाड, तालुका विक्रमगड यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या ताब्यातून टाटा इंट्रा MH 47 BL 1517 मधील 59 नग खैर लाकूड जप्त केले. तपासादरम्यान नालासोपारा पश्चिम धान्यूबाग येथील वाहनतळावर छापा टाकून आणखी 3 वाहने जप्त करण्यात आली. त्यात आयशर टेम्पो क्रमांक MH 02 ER 2729, Tata 407 MH 04 FJ 4604, Eicher वाहन MH 04 EL 0136 या वाहनांमधून 495 नग म्हणजेच 9.646 घनमीटर इतके खैर लाकूड मिळाले. आरोपींना वसई न्यायालयासमोर हजर केले असता 3 दिवसांची वनकोठडी सुनावण्यात आली आहे. शिरसाड, मांडवी व गणेशपुरी परिक्षेत्रातील आतापर्यंत ही सर्वात मोठी कारवाई झाली आहे. या कारवाईत वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव जाधव, वनपाल व वनपरिक्षेत्र अधिकारी कृष्णा सानप, वनपाल अभिजित सोनवणे, महेंद्र सोलंकी, रंगनाथ चव्हाण, जगदीश धनगर, नवनाथ डफडे, संदीप भामरे, संतोष सनवारे, संतोष गायकवाड, साईनाथ गोरलावाड, राजू राठोड, मनोज जिगुरे, बाळकृष्ण नवघरे, वाहनचालक हेमंत भोये यांनी सहभाग घेतला.